गुड मॉर्निंग, कसे आहात सगळे? तर बराच वेळ झाला मी ब्लॉग स्टार्ट करेन स्टार्ट करेन म्हणते, पण आत्ता मला वेळ भेटतो आहे आणि आता जस्ट मी आत्ता ऑफिसमध्ये आहे आणि तुमच्याशी एक गोष्ट शेअर करायची होती. मध्यंतरीच्या काळामध्ये काय झालं होतं की मला माझी छोटी मुलगी असल्यामुळे आणि घरात पेशंट असल्यामुळे मला फार कामे लागायची आणि त्यावेळेस मी एक गोष्ट परचेस केली होती, ती आहे रोबोट व्हॅक्यूम मॉप 2 प्रोचा. तर ते कसं मी वापरते आणि ते कसं यूज करतो मी, ते मी आज तुम्हाला सांगणार आहे ह्या व्हिडिओमध्ये. हे आहे आमचं ट्रेडिंगचं सेटअप. तुम्ही इंस्टाग्रामला बऱ्याच व्हिडिओमध्ये बघितलं असणार आहे.
मोठं शॉट करायला बॅटरी संपते, चार्जिंग कॅमेरा नाही.
तर हे असं आहे आणि इथं मी ऑफिसमध्ये हा जो रोबोट आहे तो मी लावलेला आहे. मला दर आठवड्याला 2 वेळा तरी ऑफिस साफ करायला लागायचं, त्याच्यामुळं हा मी परचेस केला आहे.
तर आपल्याकडं आहे रोबोट व्हॅक्यूम मॉप 2 प्रो. याचं वैशिष्ट्य असं आहे की याचं चार्जिंगचं बॅकअप जो आहे तो जास्त वेळ आहे आणि चार्जिंग करण्याला जे टाईम लागतं ते कमी लागतं. 6 ते 8 तास चार्जिंग होतं. आणि हे जे आपलं ऑफिस आहे, आपलं ऑफिस खूप मोठं आहे, तर हे आपल्या ऑफिसला कमीत कमी 3 ते 4 वेळा स्वच्छ करतं हे. तर याच्यामध्ये 3-4 गोष्टी इन्क्लूड केलेल्या असतात. तुम्ही पहिला बघू शकता की हे आहे आपलं रोबोट व्हॅक्यूम. ठीक आहे. याच्यामध्ये डस्ट कंपार्टमेंट दिलेलं असतं, ते ओपन करण्यासाठी तुम्हाला हा वरचा टॉप ओपन करावा लागेल आणि याच्यामध्ये हा आहे तो डस्ट कंपार्टमेंट. याच्यामध्ये तुम्ही पुल केलात की डस्ट कंपार्टमेंट असं प्रमाणे निघून जातं. ठीक आहे. त्याच्यानंतर याला परत फिट करण्यासाठी तुम्हाला सेम इन्सर्ट करायचं आहे अशा प्रकारे.
अगं जाऊ नकोस, गणपती आहे, गणपती आहे,
गणपती नाही तो सापच बोलला असेल.
काय आहे बघू,
हे जरा गणपती शूट घे मग.
पाय आहे त्याला. ए वय वय, गणपती आहे यार.
Sir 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 वरी धरून धरून आणा, धरून आणा इकडं. हा धरून इकडं आणा, येऊ दे हळूहळू, येऊ दे.
अय गं, इथं बसलोय मी, असं बसलोय काय, आणि ते मांडीवर घेतले आणि त्याच्याकडे
धरून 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 धरून
ते हेच मारायला घेतले असं अंगावर, ते वापस घेतले.
ते मॉपच काढा तो मॉप मध्ये होतो.
धरून धरून सोड नका. हा आला आला आला, इकडे येऊ दे. सरळ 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 येऊ दे. गाडी खाली पण सरळ येऊ दे.
त्या दाबून धरा की असं तात्या. ओ शिरी.
देवा, दाबून नका धरू त्याला.
नाही नाही, असं दाबून धरायचं नाही, असं आणायचं का?
मोर.
आणि सावधा आणता की ओ सावधा द्या वहिनी वरचा अनेक. थांबा त्याला, थांबा, त्याच्या मागाच आहे तो.
सावधानी सुपली.
सुपली देणार.
होय.
थांबा.
ते चेंबल ते कशाला त्याला तसे करायला लागलाय?
चेमणार ते त्यात, त्यात चेमणार साप.
चेंबला मग चेंबलाय तर घेऊ नका त्याला.
स्पृहा काय आलं? ये साप बघ, हे बघ ना. मग ते चावते ग, म्हणून तुला बघून दिन झालं ते.
हे घेतात ते
आता थांबा, साप चेंबल त्यात.
चेंबल त्याला हलवू नका.
एक खाली उतर पडशील वरून. इथं आहे ना एक फट असते हो, त्या फटीत गेला तो. त्याला फक्त रस्ता करून तिकडे टाकला, तिकडे टाकला रस्ता करून. हा व मारू नका, मारू नका, थांबा थांबा, काढू, थांबा त्याला. एवढं राहणार नाही ते, त्या लाकडाखाली असणार, लाकडाखाली.
तर मी आत्ता मॉपचा व्हिडिओ करतच होते, तोपर्यंत त्या मॉपमध्ये आम्हाला एक गोष्ट आढळून आली आणि आमच्यात धावपळ उडाली अगदी. आम्हाला वाटलं ते एक सापाचं पिल्लू आहे, पण तो साप नव्हता, ते एक गणपती होतं. आणि धावपळ विचारू नका, मग खूप घाबरलो. आम्हाला वाटलं साप आहे, पण साप नव्हतं आणि बरोबर मॉपमध्येच ते जाऊन बसलं होतं. आता परत रिटर्न आता आपण व्हिडिओ. मार्केट टोटली साईडवेज होतं. Nifty, fin Nifty and bank निफ्टीला अजिबातच मोमेंटम नव्हती असं सांगत होते आणि आम्ही मोकळे बसलो होतो आणि इन्व्हेस्टमेंट थोडेसे आम्ही चेक केले आणि थोडीशी चर्चा केली मार्केटविषयी. तर थोडा वेळ तिथेच अर्धा पाऊण तास मी घालवला. मार्केट म्हणजे आमचा आयुष्यातील एक भागच झालेला आहे आणि त्याच्यामध्ये दररोज काही ना काही ना काहीतरी घडतच असतं. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींची आम्हाला फार सवय झालेली आहे आणि काही वाटत नाही. मार्केट साईडवेज असेल, बुलिश असेल किंवा बेरिश असेल, काही असेल, काहीही वाटत नाही. आणि त्याच्यानंतर माझं पार्सल आलं म्हणून मी बाहेर गेले, तोपर्यंत माझं पार्सल घेऊन थांबलं होतं आणि मी ते पिकअप केलं. असे आता 2-3 पार्सल होते, त्यातलं कोणतं आलं हेच माहिती नव्हतं मला. तर आमची फिरायला जायची तयारी सुरू आहे म्हणून ही एवढी शॉपिंग सुरू आहे माझी. तर त्याच्यानंतर हे पॅकेज उघडल्या उघडल्या मला कळलं की हे माझं वॉर्म आहे. तर <laughs> ते मला वाटलं होतं 2-3 आठवड्याने येईल, पण खरंच लवकर आलेलं आहे. आणि तर चला जरा पॅकिंग उघडून बघूया कसं आहे काय आहे ते.
पॅकिंग उघडल्यानंतर मला अक्षरशः धक्काच बसला. इतकी छान क्वालिटी आणि त्याचा सॉफ्टनेस आणि त्याचं कापड पण खूप छान होतं आणि घालूनसुद्धा बघितलं मी, नंतर कधी तर तुम्हाला दाखवेन. तर हे जे आहे ते मी मला शॉर्ट्सवरती घालण्यासाठी मी मागवलेलं आहे आणि विंटरसाठी सुद्धा मागवलेलं आहे. हे कापड खूप सॉफ्ट आणि छान आहे त्याचं. तर त्याच्यानंतर थोडीशी झोप काढली आणि 4 वाजता पटकन उठले, कारण 4:30 वाजता स्पृहाची स्कूल सुटते. त्याच्यामुळे पटपट आवरलं थोडंसं आणि नंतर किचनमध्ये गेले आणि भांड्याचा एवढा ढिगारा बघून मला अक्षरशः असं वाटलं की अरे यार, ही भांडी माझ्या आयुष्यातनं कधी जाणार आहेत. पण असं नाही होते, हे सगळ्यांनाच करावं लागतं. त्याच्यानंतर थोडंसं चहा ठेवला. तर चहामध्ये मला गवती चहा फार आवडतो आणि आमच्या बागेतसुद्धा मी लावलेला आहे. तर गवती चहा टाकला आणि त्याचा वास अक्षरशः घरभर घुमत होता. आणि गवती चहाचा चहा मला सकाळी सकाळी फार आवडतो, पण मी 2 टाईम पिते गवती चहाचा चहा. तर तुम्हाला आवडतो का नक्की सांगा कमेंटमध्ये. मी भांडी घासतच होते तोपर्यंत स्पृहा आली होती आणि माझ्या रूममध्ये जाऊन माझं तिला जे सकाळी आलं होतं ते ऑनलाईन शॉपिंगचं कागद मिळाला आणि ती ती फाडत बसली होती आणि थोडीशी ओरडले मी तिला, पण नंतर तिच्या पप्पाने तिच्यासाठी खास KFCचा बेत केला होता.
क्या चल रहा है?
KFC मागवली होती झोमॅटोवरून आणि KFC तिनं पोट भरून खाल्ली. आणि नंतर त्या KFCचा वास घेऊन एक मांजर आमच्या घरी आलं होतं आणि पूर्ण अक्काच्या अक्का पीस त्याला का तिथं खायला दिला होता, म्हणून मी थोडीशी ओरडले तिला. मग नंतर थोडं स्वयंपाकाची तयारी करायला गेले. सकाळी मी फ्रीजमधून थोडंसं शाई बाजूला काढून ठेवली होती, त्याचं मी लोणी काढून ठेवलं होतं, तेच थोडं कडवायला ठेवलं. थोडा वेळ लागतो, एक 15 ते 20 मिनटं लागतात कडवायला, म्हणून 6-6:30 वाजताच मी ठेवलं ते कडवायला. त्याच्यानंतर जेवणाची पण तयारी करायची असते. स्पृहाला लवकर भूक लागते, 3-3:30 वाजता ती टिफिन खाऊन येते आणि दमलेली असते फार, त्याच्यामुळं दारावरती शेपूची भाजी आली होती, सकाळीच मी घेऊन ठेवली होती, ती स्वच्छ धुवून निवडून ठेवलेली, ती आता फक्त चिरायची आहे. पण शेपूची भाजी मला अगदी असं मसालेदार काय आवडत नाही, पण त्याच्यामध्ये मला डाळ कंपल्सरी लागतेच आणि घरातसुद्धा डाळच लागते. आणि मिरची वगैरे काही टाकत नाही, फक्त लसूण आणि आपली डाळ आणि मीठ एवढ्याच गोष्टी टाकायच्या. आणि त्याच्यानंतर जेवणाची तयारी केली. भाजीला फ्लावर आणि एक बटाटा आणि एक वांगं होतं, त्याचा मग थोडासा कुर्मा करावा असा विचार आला, म्हणून सगळ्या भाज्या मी पटपट चिरून घेतल्या. आणि एकदा किचनमध्ये गेले की मी अगदी 15 ते 20 मिनटात माझा स्वयंपाक उरकतो, मी फार काय त्यात टाईमपास करत बसत नाही. आणि त्याच्यानंतर भाज्या चिरून वगैरे घेतल्या आणि पाण्यात भिजवायला ठेवल्या मी. इकडे भाज्या वगैरे चिरून झाल्यानंतर शेपू घेतली, ती धुवून घेतली होती आधीच, मग ती कट करून घेतली मी आणि बारीक बारीक त्याला कट करून त्याला अजून एकदा पाण्याने स्वच्छ धुवून घेतली, कारण त्याच्यामध्ये माती खूप असते आणि आत्ता ह्या वातावरणात तर खूपच डस्ट येते त्याच्यावरती, त्याच्यामुळे सहसा सगळ्या भाज्या मी धुवूनच घेते, 2-3 वेळा धुवून घेते आणि मगच करते. त्याच्यानंतर तूपसुद्धा इकडं होत होतं आणि तुपाबरोबरच म्हटलं थोडासा कुकर लावावा. आणि कालच दारावरती रताळे आले होते आणि मग रताळा एक शिजवायला ठेवला, कुकरमध्ये घातला आणि भात आणि रताळे मी कुकरमध्ये घालून शिजवायला ठेवले. तोपर्यंत इकडे भाजीची तयारी करून घेतली, मसाले वगैरे करून घेतले आणि तूप आणि भात झाल्यानंतर मी इकडे कुर्मा आणि शेपूची भाजी फोडणी टाकली. अगदी 10 ते 15 मिनटात होतं माझा स्वयंपाक.
इकडे स्पृहा KFC खाल्ली होती, त्याच्यामुळे तिला भूक नव्हती. ती म्हणली, मम्मा मला काय भूक नाही, मी काय जेवणार नाही म्हणल्यावरती मग मी तिच्यासाठी तर काय केलं नाही. मग आजचं जेवण थोडंसं स्पायसी केलं, कारण नेहमी मी तिच्यासाठी थोडंसं कमी तिखटाचं जेवण करते आणि आमच्या घरातसुद्धा तिच्यामुळे सगळ्यांनाच कमी तिखटाचं जेवणाची सवयच लागलेली आहे. तर कुर्मा केला मी आणि थोडासा स्पायसीसुद्धा केला होता. आणि इकडे शेपूची भाजीमध्ये सुद्धा एक एक मिरची टाकली होती आणि वास अगदी घरभर झाला होता शेपूच्या भाजीचा. मला फार आवडते शेपूची भाजी, तुम्हाला आवडते का नक्की सांगा मला कमेंट करून. आणि हा जो माझा डेलीचा व्लॉग आहे हा फर्स्ट आहे आणि नक्की थोडंसं सहकार्य करा आणि कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा प्लीज. तर स्वयंपाक झाला, जेवण झालं आणि रात्री झोपताना म्हटलं उद्या मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आहे आणि आपल्याला शाबूची खिचडी करायची आहे असं लक्षात आल्यानंतर मी शाबू भिजत घातले आणि त्याच्यानंतर भाजीला काय करायचा हा प्रश्न पडला होता. मग शाबूबरोबरच मी हरभरासुद्धा भिजत घातला, कारण उद्या मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आहे. तर कसा वाटला व्हिडिओ मला नक्की सांगा कमेंटमध्ये आणि मला सबस्क्राईब करायला अजिबात.